तुम्ही तिघे या ना, माऊली शेठ विश्वासराव, ज्ञानेश्वर शेठ भालेराव आणि सुदाम शेठ कानडे, आपणास विनंती आहे आपण स्टेजवर यायचं.
चालू कुस्ती संपल्यानंतर मॅच क्रमांक बी वरती पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय. आर्यन म्हात्रे ठाणे जिल्हा red costume versus Suryakant Sanap Hingoli blue costume.
Bhausaheb
Vikram Rathod Yavatmal red costume versus Sumit Salu Salgude Pimpri Chinchwad blue costume.
B M
Harshvardhan Gajmal Chhatrapati Sambhajinagar red costume versus Bhavesh Koli Jalgaon blue costume.
M B Bhalerao Bhausaheb आपणास विनंती आपण मंचावरती यायचे. नानाभाऊ शेठ वरपे आपणास विनंती आहे आपण मंचावरती यायचे.
या स्पर्धेच्या निमित्तानं सोसायटीचे वरिष्ठ अधिकारी सन्माननीय संजयजी कडणे साहेब आपण उपस्थित झाला. मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. प्रसिद्ध द्राक्ष बागायतदार विलासांना कानडे आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित होत आहे. आपले मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पैलवान मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित झालेले आहेत.
लकी केसवानी लाल कॉस्ट्युम विरुद्ध चैतन्य जाधव ब्ल्यू costume.
सर्व स्पर्धकांचं, सर्व प्रेक्षकांचं, कुस्ती प्रेमिकांचं कळंबनगरीमध्ये मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. अतिशय रंगतदार नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे.
लकी केसवानी दुसरा पुकार, चैतन्य जाधव दुसरा पुकार.
आपल्या नेत्राच्या पारणं फेडणाऱ्या अशा कुस्ती स्पर्धा या ठिकाणी कळंबनगरीमध्ये संपन्न होत आहेत. या स्पर्धेच्या निमित्तानं पत्रकार विवेकजी शिंदे साहेब आपण उपस्थित झालात.
पालघर टीम मॅनेजर.
पत्रकार इसाकभाई शेख आपण उपस्थित झालात. पत्रकार साहेबांचं मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. कृषी भंडारी कृषी उद्योग समूहाचे सर्वे सर्व उद्योगपती अनिल शेठ थोरात पाटील आपला सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न केला जाते. आपल्याला विनंती आहे मंचावरती या, आपला सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न होतोय.
हॅलो हॅलो हॅलो. कृषी पंढरी कृषी उद्योग समूहाचे सर्वे सर्वा उद्योगपती अनिल शेठ थोरात पाटील यांचा सन्मान गुरुवर्य बाळासाहेबजी कानडे आणि आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष उद्योगपती नितीन शेठ भालेराव यांच्या शुभहस्ते हा सन्मान संपन्न होतोय. अतिशय नेत्रदीपक रंगतदार स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत.
चालू कुस्ती संपल्यानंतर मॅट क्रमांक बी वरती तयार राहायचंय. आर्यन म्हात्रे ठाणे जिल्हा red costume versus Suryakant Sanap Hingoli blue costume. Mat क्रमांक बी. आणि सत्याहत्तर किलो वजन गट Samadhan Bhosale Dharashiv red costume versus Bapu Mote Kolhapur blue costume. सत्याहत्तर किलो वजन गटातील खेळाडूंनी तयारी लागायचे.
अतिशय रंगतदार नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा कळंबनगरीमध्ये संपन्न होत आहेत. उपस्थित झालेल्या सर्व स्पर्धकांचं, कुस्ती प्रेमिकांचं.
आर्यन म्हात्रे हातवरती कर. सूर्यकांत सानप हिंगोली.